हा, आता तुम्ही कसा कसा प्रवास करतात दरवर्षी?
असंच ह्याच्यावर निघलं म्हणजे दौंडवरनं निघलं देवळ राजा देवळगावहून असंच इकडे जामखेड, इकडे खाली बीडपर्यंत जातो, माजलगावपर्यंत जातो.
मग आता समजा ह्यो डिसेंबर महिना संपलेला आहे, आता जानेवारी पण एक 10 दिवस झाले.
हम्म.
मग आता तुम्ही कोणत्या महिन्यापर्यंत
ते आपलं नाही काय आता
बीडपर्यंत प्रवास?
1-1.5 महिना लागतो जायला तिकडं,
ते त्यांचंच बोलणं.
म्हणजे दीड महिना म्हणजे साधारणतः
महिना 1.5 महिना. मावचा महिना.
मार्च महिन्याच्या पूर्ण मार्च महिना बीडपर्यंत करता तुम्ही.
हो,
मग आता इतकी
एप्रिल पर्यंत माघारी फिरतो, फिरून माघारी एप्रिलच्या महिन्यात.
एप्रिलच्या महिन्यात आणि नंतर मग मे तर कडक उन्हाळा असतो, मग मे महिन्यात कसं एवढ्या चित्रपट तिकडे?
इकडे मग जरा पाणी लावणी नसतं इकडे, त्याच्यामुळे आपले मागं निघायचं, मग हळूहळू नदीच्या कडं जायचं. मग
मग घरी शेती नाही का तुम्हाला काही?
आहे शेती, पण ती शेती कशी आहे, थोडी थोडी शेती आहे ती आपली, ती बघतात दुसरी. आम्ही ही बकऱ्याचाच व्यवसाय आमच्या भागात
हा, मग आता वर्षाचा इन्कम तुमचा चांगला असेल.
आहे.
आपण नाही दिसत तीच माणसं दिसत
आहे, पण त्यात तुम्हाला सांगतो लई ते आता औषध हे आता दर्शी गाय सारखं झाले सगळं, त्याला सारखं चालूच आहे 2 महिन्याला.
म्हणजे वातावरण यंदा जसं आमच्या पिकावर सतत रोग कीड पडत असते, त्याच पद्धतीने ह्यो सगळा त्रास जित्राबाला सुद्धा आहे.
हा, जित्राबाला बी त्रास येतो.
म्हणजे गेल्या महिन्यामध्ये जी धुई पडली त्याने जे तुरीला अपकार झाला, म्हणजे गेल्या 15-20 वर्षात असं कधी घडलं नव्हतं की बा धुईनी तुरीचं पीक वाया गेलं.
हा, तसंच जित्राबाला बी ह्यानी बी अपकार होते.
तर इतकं वातावरण या ठिकाणी खराब होत चाललेलं आहे.
लई वातावरण खराब, जित्राबाला बी ती काय सुख नाही त्याच्यामध्ये, सारखं चालूच आहे त्यांच्या मागे ही डोळे.
सर्दी
आजारी सर्दी खोकला, आजारी काय खोकतेस कुठं कायच होते.
वर्षात बरेचसे मग त्यानेच दगावत असते.
हा, दगावतात ना. काल परवाच एक दगावलं, काल काल सकाळच, काल सकाळ.
हा, पण आता ह्यो प्रवास करत असताना लोक खूप विचित्र विचित्र भेटत असते.
लय लय एक इगडी इगडी बी ह्याची विचित्री गाव भेटतात.
तुमच्या जीवनात असा एखादा विचित्र घडलेला प्रसंग तुम्ही सांगू शकता का?
काय आता हो का तुम्हाला सांगतो, काय आम्हाला तेवढं करायला बी येत नाही, म्हणजे जित्रा बघाव का ते बघाव
त्या
नाही नाही, पण अशी
असं
वडिलाची कहाणी सांगा की.
एखादी घटना घडली की बुवा तुमच्यावर खूपच अन्याय झाला असं तुम्हाला वाटतं, अत्याचार झाला,
वडिलाची कहाणी, तुमच्या वडिलाची,
होतोय ना तसा बी आजच्या
अशी एखादी घटना तुमच्या जीवनात की ती तुमच्या मनात ती आज पण ठासून आहे किंवा आज पण तिची आठवण झाल्यावर तुम्हाला खूप दुःख होतात,
होतं ना दुःख. आता काय दुःख झाल्याशिवाय का हो, सगळ्यालाच दुःख आहे.
बापाचं तात्या तुमचा म्हातारे सांगा. हा बस
तुम्ही गप्पा.
नाही नाही, सांगा सांगा, बरोबर.
सांगा की त्याला.
काही लोकांकडून काही त्रास झालेला ती?
आमचं असंच वडील गेलं बकरी बघायला, आपलं जरा खायला
हा,
लई नका हे जाऊ.
जित्राबाला असं पळाटीचं म्हणा किंवा कशात रान बघायला गेलं, तिकडून माघारी येता येताच काय गैब झालं, ते काय परत दिसलंच नाही.
कसं दिसेना हो त्यात? हे ऊन आहे त्याच्यामुळे चमकत
मग आता कशाने सारा हे झाला का बैलाने मारलं ते काय कळलंच नाही,
उन्हामुळे आहे ना.
नाही सापडलेच नाहीत का?
सापडलंच नाही. 5 दिवसांनी सापडलं,
नेमकं त्यांच्यासोबत काय झाले सांगताच येणार.
सांगताच येत नाही. म्हणजे ते जसं बकर चारा गेलं तिकडेच झालं तसं.
बकरी चाराय गेली तिकडच झालं.
लय अवघड काय होतं अहो, कुठं ह्या जत्राबाच्या ह्याच्यावर काय काय असं लय घटना घडतात.
कोण पाण्यात पडतं, कोण काही होतं.
म्हणून पाण्यात पडतं मग.
पण प्रत्येक वेळी अनोळखी जागा असते, तर लोकांकडून पण त्रास होत असेल प्रत्येक.
होतो ना, होतो ना त्रास,
होतो ना त्रास, त्रास होतो, भरपूर
भरपूर त्रास आहे.
लय त्रास.
त्रास होतो.
तिथली लोक काही सहकार्य करतात का विरोधच करतात?
काय करते सहकारी, काय नाही करीत सहकारी.
उभया करतात सहकार्य करणारा,
जात नाही एखादा
हा, दात नाही एखादा असं.
सगळी थोडीच करतात.
असं
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की रोजचाच प्रवास मित्रांनो या ठिकाणी नशिबी आहे आणि शेताची विखुरणी झालेली, छोटी छोटी शेतं झालेल्यामुळं मित्रांनो या ठिकाणी त्या ठिकाणी माणसाचा प्रपंच चालू शकत नाही एवं माणूस पोटाला पोटभर खाऊ शकत नाही.
दिसतंय.
तर मित्रांनो, या ठिकाणचा जो प्रवास आहे तर खरंच खूप वाईट असा प्रवास. पण मामा, मग मुलांचं शिक्षण वगैरे कसं तुम्हाला असं?
शिक्षण असतं घरी, पोर आहेत ना माणसं घरची, शिक्षण होतंय मुलांचं.
आता ह्या मोदी सरकार आलेलं आहे किंवा 10 वर्षापासून ह्या सरकारचं हे सत्तेत आहे, तर तुम्हाला असं काही वाटतं की ह्या सरकारमुळे तुमचा फायदा झालाय?
काय फायदा आहे तेव्हा सरकार?
अजून तर नाही काय फायदा आम्हाला त्यांना.
नाही फायदा, नाही काय फायदा.
नीट बोल की रे दाजी तू.
हे पण कॅमेरा हातात घे, शूटिंग कर आणि उभा जर कट कर, ही शूटिंग कट कर पहिले, त्याचा एपिसोड तयार होईल. 5 मिनिटांनी तयार होईल.